नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती अकलूज येथे 540 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे 1931 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1300, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 6067 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1810, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 4300 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1250, सर्वसाधारण भाव मिळाला 980. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली 17,896 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली 3876 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त 1610, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे 15,127 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.